श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं आयोजित केलेल्या तीन दिवसीय श्री रामनवमी उत्सवामध्ये यंदाच्या वर्षी उभारण्यात आलेला देखावा सर्व साईभक्तांचे लक्ष वेधून घेत आहे. साईबाबा समाधी मंदिर आणि परिसरात करण्यात आलेल्या विद्युत रोषणाई आणि फुलांच्या सजावटीनं देखील भाविकांचं लक्ष वेधून घेतलं. यावर्षी उत्सवाच्या निमित्तानं साईभक्त श्री व्यंकटा सुब्रमण्यम, बेंगलोर, कर्नाटक यांच्या देणगीतून मंदिर आणि परिसरात केलेली फुलांची सजावट, याचबरोबर मुंबई येथील द्वारकामाई मंडळाच्या वतीनं करण्यात आलेल्या आकर्षक विद्युत रोषणाई आणि चार नंबर प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस असलेल्या श्रीराम प्रभूंचा भव्य काल्पनिक देखाव्यानं साई भक्तांचे लक्ष वेधून घेतले. दरवर्षीप्रमाणे मुंबई येथून आलेल्या श्री साई सेवक आणि इतर पालखी पदयात्री भाविकांनी देखील उत्साहामध्ये हजेरी लावली आहे. प्रभू श्रीरामांच्या उभारलेल्या काल्पनिक देखाव्यामध्ये आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली असून यंदा अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आलेल्या पहिल्याच श्रीरामनवमी उत्सवामध्ये साईंच्या मंदिर परिसरामध्ये उभारलेला हा देखावा विशेष आकर्षण ठरतोय. Bureau report, S nine media, Shirdi.